दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा हायवेवर अपघातांचं प्रमाण चिंताजनकरित्या वाढले. माणगाव तालुक्यातील इंदापूर येथील कशेणे गावच्या हद्दीमध्ये गणेश फरसाण दुकानासमोर कार आणि दुचाकीचा अपघात झाला असून या अपघातात दुचाकीस्वाराचा दुर्दैवी अंत झालाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक चार जून रोजी सायंकाळी चार वाजून दहा मिनिटाच्या सुमारास विवेक सीताराम सापळे, वयवर्ष साठ, राहणार विघवली माणगाव हे त्यांच्या ताब्यातील हिरो मॅस्ट्रो स्कूटी क्रमांक M H zero six B L double four nine one वरून मुठवलीतर्फे तळे येथून विघवली येथे घरी परत येत असताना माणगाव बाजूकडून मुंबई बाजूकडे जाणाऱ्या मारुती एस क्रॉस गाडी क्रमांक M H four seven K seven six double two वरील चालक अभिजित गजानन सुतार, वय पंचवीस वर्ष, राहणार दापोली रत्नागिरी याने आपल्या ताब्यातील गाडी अतिवेगानं रस्त्याच्या रॉंग साईडने चालवून विवेक साबळे यांच्या स्कूटीला जोरदार धडक दिली. या अपघातात विवेक साबळे यांचा मृत्यू झाला असून कारमधील सचिन दिलीप पिंपळकर जखमी झालेत. याबाबत कार चालकाविरुद्ध माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास माणगाव पोलीस करतायत. lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.